अन्या पट्टू पट्टू.
पॅन्ट तरी नाही घालणार तुम्ही, काय करू नका. पती जरा मला डोकं काढा, मी मला बघू दे. कंप्लीट झाल्यावर सांगा.
अण्णा अण्णा.
हो, नाईस मम्मी. ते काय पकडलंय? बोट. यो कपडे.
कामा.
डाडा.
दादा काम.
काम करायला.
दादा काम.
ओ my God, डडा आतलं थोडीच दिसतंय.
बोन आहे.
लावलंय बटन.
हे पण सगळे. हे भगवान. डॅडा ठरवून चांगलं काढावं जरी म्हणले ना, नाही येत. कपडे घालू तर दे म्हणून एकदम फनी. इकडं बघा, इकडं हे बघा कपडे. शिका थोडा, कसं घालतात कपडे शिका. डॅडा आतले बोन दाखवायला ना. बघा त्यांनी किती छान काढलंय.
हे कोण आहे मामा?
अण्णा. Good job Praju, good job, very good job. काय काढली? बेर हा? त्याला तोंड काढ मम्मा. थांब रे, ती करू दे. केस काढ, केस, केस काढ तू. वाव, डोळे, नाक, नाक, नाक. ती ती येते. नाक खाली काढ अजून थोडा. इथं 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 काढ. हा, नाक काढ आणि कान काढ, कान मोठे. Good job, good job. हे काय आहे? अण्णा किडा आहे तुम्ही. हे दोघं तर शिकले कपडे घालायचं.